नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे रामदास पेठेत रविवारी मध्यधून कार चालकाने एकशे तीस किलोमीटरच्या वेगाने कार तीन कार व दोन दुचाकीला जबरदस्त धक देऊन काही कळायच्या आतच आरोपी कारने तेथून पळ काढला पोलिसांकडून या प्रकरणात विविध ठिकाणावरील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली असता यात आरोपी कार चालक अर्जुन आवक व रोहित सह भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे असल्याचा खुलासा पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी केला पोलिसांनी आरोपी अर्जुन हावक व रोहित चिंतमवार यांची वैद्यकीय तपासणी केली परंतु राजकीय दबावतंत्रामुळे संकेत बावनकुळे यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली नसल्याने चर्चेला सर्वत्र पेव फुटले आहे त्याच्यामध्ये नऊ तारखेच्या रात्री साडेबारा वाजताची घटना आहे त्याच्यामध्ये फिर्या जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती त्याच्या अनुषंगाने ते गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी हे संकेत बावनकुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोहित चित्तमर हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते त्या अनुषंगाने आपण तिघांना इन्क्वारी साठी चौकशीसाठी बोलवलं होतं त्याची चौकशी केली आहे त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा अवेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आली आहे सर गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे फ्रंट साईडला बसलेला होता सर हा अपघात झाल्यानंतर ते पळून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं मारपीट झाला असं देखील असं झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा टायर सुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे त्याच्यामध्ये जो अर्जुन हावडे ड्रायव्हर सीट वरती होत ड्रायव्हिंग करत होता त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीट वरती वर होता आणि बॅक आले हो हो होते आणि कुठे होतो त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही फुटेज हे करतो एका ठिकाणी हॉटेल मधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झाले ह्याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरने पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवले आपल्याला रात्री जे दोघ रात जण मिळून आले त्यांना लोकांनी पकडलं होतं काय मारण झालेली होती त्या दो दोघांचं आपण मेडिकल केलं होतं त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मेडिकलमध्ये डॉक्टरांनी मद्यप्राशन केलं असल्याबाबत यस म्हणून अहवाल दिलेलं आहे स्पीड बाबत आपण आता आर टी ओ आणि ऑडीच्या जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियन बोलून त्याची आपण पडताळणी करून घेतो सर गाडी म्हणजे इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले संकेतवर काय गुन्हा दाखल त्याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे ड्रायव्हर वरती वर सुद्धा गुन्हा दाखल नाही आहे किंवा संकेतवरती नाही आहे पण आमचा त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत गाडी चालकाकडे कसे गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे नाव काय म्हणजे त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोहित चित्तंबर हे दोघ जण होते नंबर प्लेट नाही नंबर प्लेटच्या अनुषंगाने आपल्याला नंबर प्लेट सेल गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात सर याच्यामध्ये अपघातात दोन वाहनांना दोन कार आणि एक दुचाकीला धडा दिली होती त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे कुठेही गंभीर जखम नाहीये किरकोळ जखमा आहेत आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर त्यांनी पकडावाच आहे त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही संकेत यांची ते केली आहे काही त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला ले समजले त्या गाडीमध्ये संकेत कुळे सुद्धा हे होते त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करा म्हणजे संकेत तिथून पळून गेला स्पॉट वरून दोघांना वर नाही त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहा केलेली होती त्यावेळेस संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपास नाही आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोहनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतली आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली त्यांच्या जबाबत आम्हाला निष्पान सर हे तीन लोक जे होते हो हो त्याच्यामधून एक जण मध्यप्राशन करून जो अर्जुन आहे तो मध्यदर्शन करून होता असं आपल्या तपासात आला आहे तर ह्या बाकी दोघांचं मध्यप्रशन केला नव्हतं का हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते पोहोचतो त्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत